रामकृष्ण हरिताई, तुम्ही कशा आले इथं आता?
आज आमच्या गावात एकनाथ महाराजांची पालखी आली आहे.
धन्यवाद.
नाथ महाराज तुमच्या गावात आले होते का? नाथ महाराज म्हणजे नाथ भागवत आहेत.
तू ज्ञानेश्वर महाराज बघितले का?
ज्ञानेश्वरीच्या रूपात ज्ञानेश्वरच महाराज आहेत. ज्ञानेश्वरी वाचली म्हणजे त्यांना भेटल्यासारखं, बोलल्यासारखं वाटते.
तू तुकाराम महाराज बघितले का?
गाथा उघडून बघितली की तुकाराम महाराजांना भेटल्यासारखं आणि बोलल्यासारखं वाटतंय.
दादा, या मुलाचं नाव काय आता?
ऋषिकेश सिद्धनाथ पवार.
ऋषिकेश. आणि तो विठ्ठल बनला नाही का?
हा.
वा. आणि मुलीचे वडील आलत ना?
हो.
त्यांच्याकडे द्या.
हो हो.
काय नाव आहे दादा?
गौरवी.
गौरवी.
हो.
धन्यवाद. पालखी आल्याच्या नंतर काय वाटतंय गावामध्ये?
दिवाळी दसरा झाले का?
दीपावली दसरा तोची आम्हा सन आणि सखे संत जन भेटतील. आपण तुकोबारायाच्या चरणी विनंती करू आणि नाथबाबाच्याही की दरवर्षी पण आमच्या गावामध्ये पालखी यावे आणि असा आनंद आपल्याला मिळावा.
पालखी यावी.
धन्यवाद. रामकृष्ण.